डोंबिवली पश्चिमेत आज महायुतीचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपाचे प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित होते. याचवेळी मनसेचे डोंबिवली शहराध्यक्ष मनोज घरत यांनी भाजपात प्रवेश करताच राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली असून रवींद्र चव्हाण यांचा मोठा भाऊ लवकरच येणार या वक्तव्यामुळे नव्या राजकीय हालचालींना वेग आला आहे. डोंबिवली पश्चिमेतील गोपीनाथ चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या महायुतीच्या मेळाव्यात भाजपा प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित नागरिकांना महायुतीच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन केले. या मेळाव्यादरम्यान मनसेचे डोंबिवली शहर अध्यक्ष मनोज घरत यांनी रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला. मनोज घरत यांनी यापूर्वी भाजपाचे उमेदवार महेश पाटील यांच्या विरोधात मनसेकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र नंतर त्यांनी तो अर्ज मागे घेतल्यामुळे महेश पाटील यांनी बिनविरोध निवड झाली. आज झालेल्या पक्षप्रवेशामुळे महायुतीची ताकद अधिकच मजबूत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण म्हणाले की, मनोज घरत हे माझे जुने मित्र आहेत. त्यांना आमच्या विचारधारेशी जोडण्याचा प्रयत्न मी अनेकदा केला होता. अखेर आज ती वेळ आली आहे. मित्र जास्त काळ वेगवेगळ्या ठिकाणी राहू शकत नाही, असे सांगत त्यांनी पुढे सूचना व्यक्त करत म्हणाले की, मला खात्री आहे की मोठा भाऊ लवकरच भाजपमध्ये प्रवेश करेल. फक्त योग्य वेळेची वाट पाहत आहोत.
आपल्याला माहित आहे की डोंबिवली शहरामध्ये एखादी प्रचारसभा घ्यावी आणि महायुतीमध्ये ती प्रचारसभा घ्यावी असं बऱ्याच दिवसापासून ठरलं होतं आणि म्हणून आज या प्रभागामध्ये महायुतीसाठी प्रचारसभा घेतलेली आहे. खरं तर आज Maharashtra नवनिर्माण सेनेचे शहराचे अध्यक्ष मनोज घरत आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी ते गेली काही दिवसापासून आम्ही त्यांच्याशी फार वेळेला चर्चा करायचो. त्यांना मी नेहमीच असं सांगण्याचा प्रयत्न करायचो की आपण बरेच वर्ष एकत्र काम करतो आहोत, तर तुम्ही आमच्याबरोबर आमच्या विचाराबरोबर जोडले जा. होय नाही होय नाही बरेच दिवस चालू होतं, परंतु ती वेळ आली आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जो प्रवेश केला, खरं तर मी त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
आपण भाषणात म्हणाला की मोठा भाऊ पण येण्याच्या अ, प- येऊ शकतो, याबद्दल काय?
हो, अनेक मोठे भाऊ, खरं तर माझं वय अजूनपर्यंत कमी आहे, त्यामुळे या शहरामध्ये असे अनेक जण आहेत की जे मला भावासारखे आहेत, त्यामुळे अनेक वेळेला मला ते माझ्या राजकारणामध्ये मदत करत असतात, विविध पक्षांमध्ये आहेत, त्यामुळे असे सर्व मोठे भाऊ जे आहेत ते बरोबर लवकरच पक्षाबरोबर जोडले जातील यात काही शंका नाही.
नक्की मोठे भाऊ म्हणजे कोण?
बरेच जण आहेत, त्यामुळे धन्यवाद.
शे- शेजारी.
धन्यवाद.
ऐका ना, ऐका ना, एक- एक- एक फक्त मला.
रवींद्र चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले असून तो मोठा भाऊ किंवा मोठा मित्र नेमका कोण याबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहेत. मनसेमधील कोणता मोठा नेता आता भाजपात प्रवेश करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान मनोज घरत यांनी आपल्या निर्णयाबाबत स्पष्टीकरण देताना सांगितले की गेल्या वीस वर्षांच्या राजकीय प्रवासानंतर हा निर्णय जड अंतःकरणाने घेतला आहे. केंद्र आणि राज्यात महायुतीचे सरकार असून विकास कामांसाठी निधी मिळावा तसेच सहकार्यांच्या भावना जपाव्यात या उद्देशाने आपण भाजपात प्रवेश केल्याचं त्यांनी स्पष्ट केले.
प्रवास आहे, एवढं इझी नसतं. आजही बोलताना प- परत मला तसंच ते फिलिंग येणार. पण आणि या सगळ्या कार्यकाळात जे माननीय राजसाहेबांना अभिप्रेत होतं, आंदोलनं असतील, मोर्चे असतील, चांगलं काम असेल, कुठलं एखादे उद्यान असेल द्यायचं किंवा स्मशानभूमी, असंख्य कामं आम्ही केलेली आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर व्यक्त होणारे जी लोकं असतात त्यांनी आधी हे सगळं बघावं, गेल्या वीस वर्षात आम्ही काय केलं आणि काय नाही केलं. पॅनलची परिस्थिती अतिशय वाईट झाली कारणाने प्रभाग म्हणजे माझा जो पॅनल होता सत्तावीस नंबर, त्याची परिस्थिती अतिशय वाईट झाली. उबाठा गटाचे जे स्थानिक नेते आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठांचं सुद्धा ऐकलं नाही आणि त्यामुळे त्या पॅनलमध्ये उबाठा गटाचे पण उमेदवार दिसतात आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे पण उमेदवार दिसतात. आता जर दोघांचे उमेदवार त्याच पॅनलमध्ये दिसत असतील तर आम्ही कुठल्या यांनी ठाकरे ब्रँड घेऊन पुढे जायचं, लोकांना कसं कन्व्हिन्स करायचं? आता त्यांचे उमेदवार जे आहेत दोन दिलेले ते वेगळा प्रचार करतात. आम्ही जो सन्माननीय नेते राजूदादा पाटील यांनी जे उमेदवार दिलेले, राजसाहेबांनी जे उमेदवार दिलेले ते एकटे वेगळे प्रचार करतात. कालपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर होतो, आजपर्यंत होतो, म्हणजे जोपर्यंत पक्षात आहे तोपर्यंत पक्षाचं जे काय आम्हाला योग्य वाटतं ती सगळी कामं केलेली. पण जर प्रचारच वेगवेगळे होणार असतील तर कुठल्या अर्थाने आणि कुठल्या ताकदीवरती ते पॅनल लढवायचं असा सगळ्या सहकाऱ्यांनी विचार केला.
ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, यांनी सगळा गोळ घातला असं दीपेश म्हात्रे पण यांनी म्हटलं की त्यांच्या ऑडिओ क्लिप वगैरे ज्या व्हायरल झाल्या, पैसे घ्यायचे, त्यामुळे हा पॅनल तुटला का काय वाटतं?
येस ऑफकोर्स. आणि हा एकच पॅनल असा नाहीये, हा एकच पॅनल असा नाहीये की ज्याच्यामध्ये मनसेचा पण उमेदवार दिसतोय लोकांना आणि उबाठाचे पण उमेदवार, शिवसेना उबाठाचे पण उमेदवार दिसतात. अशा बरेच एकतीस पॅनल आहेत टोटल. अशा बरेच ठिकाणी हे दोन्ही उमेदवार समोरासमोर दिसतात. असं असताना आम्ही कुठल्या यांनी लोकांसमोर जायचं?
कोणामुळे झालं काय?
तर स्पेसिफिक नावं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, मी कोणाचं नाव घेऊन त्याच्यावर टीका टिप्पणी करणार नाही. उबाठाचे जे स्थानिक नेतृत्व आहे इथे डोंबिवली शहरातलं, त्यांच्यामुळे या झालेल्या घोळ आहेत आणि त्यांना वरिष्ठांनी सांगून सुद्धा, त्यांना वरिष्ठांनी म्हणजे शिवसेना उबाठा गटाच्या वरिष्ठांनी सांगून सुद्धा त्यांनी ते काही अर्ज मागे घेतले नाहीत, त्यामुळे ही सगळी अडचण निर्माण.
संजय राऊतांनी तुमच्यावर मोठा आरोप केलाय की काही कोटी पैसे आपण घेतले, खरं काय हे?
हे बघा, आता आरोप कुठलाही लहान कार्यकर्ता जरी गेला पक्ष सोडून तरी त्याच्यावरती हे आरोप होणारच आहेत. त्या आरोपांना आम्ही भीक घालत नाही. मी जे केलेलं आहे मी माझ्या आई वडिलांना सांगितलेलं आहे. मी जे जे काय केलेलं आहे ते माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे मला कुठल्याही आरोपांना मी भीक घालत नाही.
राज ठाकरे यांच्यासोबत आठवणी कायम राहतील असे सांगत त्यांनी भाजपामध्ये मिळेल त्या जबाबदारीने काम करण्याची भूमिका मांडली. या घडामोडीमुळे kalyan डोंबिवलीच्या राजकारणात नव्या हालचालींना वेग आला असून येत्या दिवसात आणखी कोणकोणते मोठे चेहरे भाजपामध्ये प्रवेश करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Janshakti, Dombivli.